आपण पाहत आहात Sangharsh Yan news, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल.
आपण दसरा चौकामध्ये जातो, तोच हार आज आपण ह्या कलेक्टर ऑफिसच्या दारामध्ये घालत आहोत. का तर एक कुठेतरी न्याय मागण्यासाठी आपण हे आंदोलन ठेवलेलं आहे. तर या आंदोलनाला जे पाडळकर हरामखोर आहे ना, पाडळकर होतो, त्या हरामखोरांनी ख्रिश्चन बांधवांना व मुस्लिम बांधवांना अशा सर्व लोकांना जे न्याय देण्याचं काम करत नाही आणि काहीतरी वेगळंच बोलतो, त्या हरामखोराला काय करायचं हे आपण सगळं शासनानं आपल्या आपल्या पक्षाने ठरवलं पाहिजे. आणि जोपर्यंत आपण हे जे न्याय आपल्याला मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन आपण असंच यशस्वी ठेवायला पाहिजे, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
आपल्या आपल्या धर्मांचं पालन करत असताना आपल्या संरक्षणाची, आपल्या सुरक्षिततेची संपूर्ण जबाबदारी या प्रशासनाची आणि शासनाची आहे. आणि आज इतक्या महत्वाच्या दिवशी, ज्या दिवशी आम्ही आनंद साजरा करायचा, ज्या दिवशी आम्ही एकमेकाला मिठाई भरवायची, आमच्या शाहू राजाच्या जयंतीच्या निमित्तानं ज्या दिवशी आम्ही एकमेकांना आलिंगन द्यायचं, त्या दिवशी आमची फरियाद मांडण्यासाठी, आमचं दुःख सांगण्यासाठी आम्हाला या प्रशासनाच्या दारात उभं राहायला लागतं. निश्चितपणानं बंधू आणि भगिनींनो, प्रचंड मोठा या प्रशासनाचा हा कमजोरपणा, कमकुवतपणा आहे. आणि इतका असून सुद्धा, एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण इथं असून सुद्धा मला असा निरोप आहे, मला वाटतं की प्रशासन आपलं निवेदन घ्यायला सुद्धा अजून इथं हजर नाही. आणि म्हणून मोठ्यानं म्हणायचंय, एक रुपयाचा कडीपत्ता, अहो, एक रुपयाचा कडीपत्ता, आठ आण्याचा आणला कडीपत्ता, आता चार आण्याचा आणला कडीपत्ता आणि फुकटचा आणला कडीपत्ता. पण तुमची आमची ताकद, तुमचं आमचं संरक्षण आपल्या सोबत आहे आणि ते म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिराव
महात्मा ज्योतिराव फुलांचा, लोकराजा छत्रपती शाहू महाराजांचा.
अरे या गोपीचंद पडळकरचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
गोपीचंद पडळकरचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
गोपीचंद पडळकरचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे गोपीचंद पडळकरचं करायचं काय?
खाली डोके वर पाय,
अरे गोपीचंद पडळकर कोण?
चला पायतान मारा दोन,
अरे गोपीचंद पडळकर कोण?
चला पायतान मारा दोन.
गोपीचंद पडळकरच्या सत्तर फीटला घोडा, गोपीचंद पडळकरच्या सत्तर फीटला घोडा. अरे कोण म्हणताय लावत?
संरक्षण, ख्रिस्ती अल्पसंख्याक समुदायाला संरक्षण, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा. अरे न्याय आमच्या हक्काचा, अहो न्याय आमच्या हक्काचा. आणि कोण म्हणतो देत नाही? आणि कोण
ती जयंती आहे सव्वीस जून. तर आज या जयंतीनिमित्त आज आपण जे शाहू महाराजांना हार घालायला आपण दसरा चौकामध्ये जातो, तोच हार आज आपण ह्या कलेक्टर ऑफिसच्या दारामध्ये घालत आहोत. का तर एक कुठेतरी न्याय मागण्यासाठी आपण हे आंदोलन ठेवलेलं आहे. तर या आंदोलनाला जे पाडळकर हरामखोर आहे ना, पाडळकर होतो, त्या हरामखोरांनी ख्रिश्चन बांधवांना व मुस्लिम बांधवांना अशा सर्व लोकांना जे न्याय देण्याचं काम करत नाही आणि काहीतरी वेगळंच बोलतो, त्या हरामखोराला काय करायचं हे आपण सगळं शासनानं आपल्या आपल्या पक्षाने ठरवलं पाहिजे. आणि जोपर्यंत आपण हे जे न्याय आपल्याला मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन आपण असंच यशस्वी ठेवायला पाहिजे, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
च्या वतीनं आज या ख्रिस्ती अल्पसंख्याक समुदायाच्या पाठीशी उभे राहण्यासाठी विचारेमाळ सदर बाजारचे युवा नेतृत्व अमर हेगडे, कांतू चौगले, उदय सोनेकर आपल्यामध्ये आहेत. त्यांच्यापैकी संतोष चौगले उर्फ कांतू चौगले हे आपला पाठिंबा व्यक्त करत.
सर्वप्रथमतः सर्व महापुरुषांच्या विचारांना अभिवादन करतो आणि आज छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त आपण सर्वजण या आंदोलनासाठी आला म्हणून मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि अल्पसंख्या, जेवढ्या अल्पसंख्या आहेत तेवढ्या अल्पसंख्येच्या मागं प्रत्येक जाती जमातीनं राहावं, फक्त मातंग समाजानं राहावं असं मी सांगू इच्छित नाही. सर्व जाती धर्मात राहू आणि डॉक्टर अण्णाभाऊ साठे या समाज मंदिरात तर्फे आमचा पूर्णपणे जाहीर पाठिंबा जाहीर करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
अद्भुत काम केलेलं आहे आणि त्याच नगरीमध्ये अल्पसंख्याक लोकांच्या हक्कासाठी आज हे आंदोलन होत आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की मागील पंधरा दिवसापूर्वी आमदार गोपीचंद पडळकर यांनी मिरज या ठिकाणी एका ख्रिस्ती पास्टरांच्या विरुद्ध प्रक्षोभक असं भाषण केलं होतं. त्या भाषणाचा असा उद्देश होता की त्या ठिकाणी एक परिवार, राजकीय परिवार आहे आणि त्या परिवारातील व्यक्तीने विवाह केला होता आणि त्या विवाहामध्ये ते जो परिवार होता, जो मुलगा होता, त्याने ख्रिस्ती धर्म स्वीकारलेला होता. त्याच्या पत्नीने देखील त्या विवाह त्यांचा विवाह झाला होता आणि त्यांच्या काही कौटुंबिक कारणामुळे तिने आत्महत्या केली होती. परंतु हा पडळकर यापूर्वीपासून महाराष्ट्रातील ख्रिस्ती लोकांच्या विरोधात असल्या कारणाने त्याने या घडलेल्या घटनेचा संबंध ख्रिस्ती व्यक्तीला धर्म परिवर्तनासाठी जबरदस्ती आहे खोटं कारण सांगून त्यांनी हा लोकांना ख्रिस्ती धर्मगुरूंना मारण्याची त्यांनी भूमिका घेतली आहे. खरं तरी अत्यंत लज्जास्पद अशी गोष्ट आहे. ख्रिस्ती व्यक्ती किंवा ख्रिस्ती पास्टर किंवा ख्रिस्ती व्यक्ती कधी कुणाला धर्म परिवर्तनाविषयी शिकवत नाही किंवा सांगत नाही. ख्रिस्ती हा मार्ग आहे. बायबलनुसार ख्रिस्ती हा मार्ग आहे आणि या मार्गामध्ये कोण्याही जातीचा व्यक्ती येऊ शकतो, कोणी रस्त्यावरून चालू शकतो. तसा ख्रिस्ती या व्यक्तीतून जाऊ व्यक्ती देखील या धर्माविषयी प्रेम आस्था किंवा त्याचं पालन करू शकतो. अनेक लोक आहेत, वेगवेगळ्या धर्मातील लोक आहेत जे आपापल्या धर्मामध्ये आहेत, परंतु ते येशू ख्रिस्तावर प्रेम करतात कारण येशू ख्रिस्ताची शिकवण त्यांना आवडते. अशाच प्रकारे हा जो राजकीय परिवार आहे तो येशू ख्रिस्ताच्या शिकवणीवर प्रेम करत होता. त्याने कोणत्याही प्रकारे धर्म स्वीकारला नव्हता किंवा कोणत्या गोष्टी केल्या नव्हता, पण त्यांच्यावर खोटे आरोप लावून ज्या पास्टरांकडे ते जात होते त्यांच्या परिवाराला अडकवण्याच्या भूमिकेसाठी अशा प्रकारे खोटे आरोप केले जात आहेत. तर अशा प्रकारच्या भूमिका फक्त पडळकर नव्हे तर अनेक लोक महाराष्ट्रातून घेण्याचा प्रयत्न करत आहेत आणि अल्पसंख्याक समाजाला दाबण्याचा किंवा त्यांचे हक्क काढून घेण्याचा, त्यांच्या भक्तीचा अधिकार काढून घेण्याचा, त्यांचा त्यांच्या देवावर प्रेम करण्याचा अधिकार काढून घेण्याचा ते भूमिका घेत आहेत. आणि या भूमिकेचा आम्ही धिक्कार करतोय. आम्ही अशा भूमिकेला आम्ही विरोध करत आहोत.
आणि आमची शासनाकडे विनंती आहे की अशा प्रकारे अल्पसंख्याकांना दाबण्याचा जो प्रयत्न करत आहे तो शासनाने अशा लोकांवर कारवाई करा-, कारवाई करावी. आणि आम्ही आभार मानतो की आमची, अ, प्रिय बहीण रुपाताई वायदंडे यांनी अल्पसंख्याक लोकांना न्याय देण्याकरता हे आंदोलन उभा केलेलं आहे. त्यांच्या आंदोलनाला आम्ही ख्रिस्ती समाज पूर्ण ताकदीनिशी त्यांना पाठिंबा देत आहे. धन्यवाद.
लाक्षणिक उपोषण होत असताना बंधू आणि भगिनींनो, मीडियातून मधल्या काळात गोपीचंद पडळकरांनी या अल्पसंख्याक समुदायाला एकटं समजून अत्यंत नीच आणि त्यांची लायकी, त्यांची पात्रता दाखवणारं विधान केलं आणि या सगळ्याच्या अगेन्स्ट, याच्या सगळ्याच्या निषेधार्थ आपण आज हे आंबेडकरी मातंग समाज पक्ष संघटना जन आंदोलनाच्या वतीनं एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण पुकारलं. सर्वजण माझे आभार व्यक्त करत आहेत, पण आज हे आभार व्यक्त करताना मी सांगू इच्छिते की या सगळ्या संघर्षाची पार्श्वभूमी तयार करत असताना आमचे बंधू बंडखोर सेना पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव अण्णा अगदी म्हणजे आंदोलन घ्यावं की नाही, आंदोलन ठरवलं, डिक्लेअर केलं आणि थोडंसं संभ्रमावस्थेत त्याच्या दुसऱ्या दिवशी आलो. त्यावेळेस माझं मॉरल वाढविणारे माझे बंधू प्रशांत चांदणे सर, अब्राम बापू आहेत, अमोल मापुरे सर आहेत, ॲडव्होकेट दत्ताजीराव कवाळे सर आहेत, या सगळ्यांचं सुद्धा आभार. या सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं या आंदोलनामध्ये साथ दिलेली आहे. आणि गोपीचंद पडळकरांचं पहिल्या पास्टरला मारा तुम्हाला अमका अमका इनाम, दुसऱ्याला मारा तमका तमका इनाम, सैराट केला तर अकरा लाखाचे घोषणा त्यांनी केली. आज या हीन प्रवृत्तीला दाखवून देण्यासाठी बंधूंनो एक घोषणा राखून ठेवलेली होती आणि आज मीडियाच्या समोर जसं त्याचं तुमच्यापर्यंत पोहोचलंय, गोपीचंद पडळकरला भीती वाटण्यासाठी तुमची भूमिका तिथपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. एक घोषणा मी देईन अत्यंत मोठ्या आवाजात, तुम्ही सगळ्यांनी त्या घोषणेला दुजोरा द्यायचा आहे, म्हणायचे आहे. मी म्हणेल एवढी माणसं कशाला, तुम्ही म्हणायचं पडळकरच्या मातीला. आहे का तयारी? आहे काय? ख्रिस्ती बंधूंना एवढं म्हणूया आणि नंतर प्रार्थना करूया, त्याचं आयुष्य वाढू दे, आपल्याला शिव्या खायच्या आहेत त्याला अजून, पण पहिला एवढं म्हणूया. एवढी माणसं कशाला पडळकरच्या मातीला, एवढी माणसं कशाला, आणि एवढी माणसं कशाला, एवढी माणसं कशाला पडळकरच्या मातीला, ओ पडळकरच्या माती, एवढी माणसं कशाला, एवढी माणसं कशाला, एवढी माणसं कशाला, एवढी माणसं कशाला.
शिवाजींना आलाय तुम्ही कशाला, आलाय तुम्ही कशाला, एवढी टीम कशाला, हो एवढी टीम कशाला? अब्राम बापू आलाय तुम्ही कशाला, आलाय तुम्ही कशाला, एवढी माणसं कशाला, हो एवढी माणसं कशाला? बंधू आणि भगिनींनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मनिरपेक्षता म्हणून आपल्या आपल्या धर्माचं आचरण, पालन, त्याचा प्रचार प्रसार करण्याचं स्वातंत्र्य दिलेलं असताना आमचा अल्पसंख्याक समुदाय एकटा आहे असं समजून जर या समाजाला धमकावण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर आम्ही याच्या पूर्वीच डिक्लेअर केलेला आहे, हा निळा झेंडा आमच्या संरक्षणासाठी आमच्या हातात आहे. परंतु ख्रिस्ती बंधूंनो, वेळ प्रसंगी या झेंड्याचा दांडा घेऊन तुमच्या संरक्षणासाठी बाबासाहेबांची ही लेकरं तुमच्या पाठीशी आहेत. इथला संविधान प्रेमी, संविधानाचं रक्षण करणारा, संविधानाचं संरक्षण करणारा, संविधानाच्या समर्थनात रस्त्यावर असणारा करोडोंचा जनसमुदाय तुमच्या पाठीशी आहे. अजिबात स्वतःला एकटं समजण्याची आवश्यकता नाही. कोण बोलतं?
Sangharsh Yan news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.